राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
90 वर्षांची आध्यात्मिक परंपरा असलेल्या दाभिळ गावामध्ये पारायणाचा हरिणाम भक्ती उत्सव लोटला अवघा संत सज्जनांचा महासागर. कोकण म्हणजे संतभूमी म्हणून ओळखले जाते. जसा कोकणाला इतिहास आहे तसा संत परंपरेचा मोठा वारसाही या कोकणाला लाभलेला आहे. यामध्ये पोलादपूर तालुका हा वारकरी संप्रदायाचा महिमा असलेला तालुका म्हणून ओळखला जातो. या तालुक्यामध्ये सद्गुरू परंपरा असलेल्या दाभिळ गावामध्ये नुकताच पारायण सोहळा सुरू झालेला आहे. वैकुंठवासी सद्गुरू मारुती बाबा मोरे यांच्या कृपा आशीर्वादाने त्यांचे शिष्य वैकुंठवासी हनुमंत बाबा मोरे व हबाजी बाबा मोरे यांच्या कृपा आशीर्वादाने वैकुंठवासी गुरुवर्य ज्ञानेश्वर मोरे माऊली व वैकुंठवासी हरिचंद्र बाबा मोरे यांच्या कृपा आशीर्वादाने गुरुवर्य केशवदास महाराज दळवी, गुरुवर्य आनंददादा महाराज मोरे, गुरुवर्य रघुनाथदादा महाराज मोरे यांच्या नेतृत्वाखाली हा पारायण सोहळा संपन्न झाला. पोलादपूर तालुक्यातील दाभिळ या गावात प्रथम हरिणाम सप्ताह सुरू झाला. या दोन शिष्यांनी हरिणाम सप्ताह सुरू केला. या सप्ताहाची परंपरा दाभिळ गावचे ग्रामस्थ अखंडपणे 90 वर्षे सांभाळत आहेत. यावर्षी नामदार भरतशेठ गोगावले साहेब यांच्या माध्यमातून मंदिर सभागृह भव्य असा बांधण्यात आले. त्याचे ह्या पारायण सोहळ्यात नामदार भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी नामदार गोगावले यांच्यासह राजीप माजी उपाध्यक्ष चंद्रकांत कळंबे, तालुका प्रमुख निलेश आहिरे, पोलादपूर शहर प्रमुख सुरेश पवार, प्रकाश गायकवाड, संजय मोदी, शांताराम गोळे व शंकर बांदल यांच्यासह पोलादपूर तालुका व जिल्ह्यातील अनेक मान्यवरांनी सदर पारायण सोहळ्याला भेट दिली. या पारायण सोहळ्यामध्ये दररोज श्री विष्णू सहस्त्रनाम जप, श्री ज्ञानेश्वरी पारायण, हरिपाठ, प्रवचन, कीर्तन सोहळा भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. या पारायण सोहळ्यात महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार लाभले. तपोनिधी सद्गुरू श्री अरविंदनाथ महाराज, श्री भागवत महाराज शिरवळकर, योगीराज महाराज गोसावी, कबीर महाराज आतार, ज्ञानेश्वर माऊली शिंदे महाराज यांची कीर्तन सेवा व प्रवचन सेवा लाभली. तर काल्याची कीर्तन सेवा गुरुवर्य केशवदास महाराज दळवी यांनी केली. दिंडी सोहळ्यात दाभिळ गावातील सर्व आबालवृद्ध भक्तिरसात दंग होऊन भक्तिरसात नाहून निघाले. झंझावात न्यूजसाठी प्रकाश कदम, पोलादपूर.
त्याप्रमाणे पण आता आम्ही जे काम करणार आहे ते सगळ्यांसाठी. आम्हाला मतदान केलं त्यांच्या पण साठी आणि नाही केलं त्यांच्या पण साठी. तर आता हा रस्ता आहे, आता आम्हाला मतदान देणारे आणि जाणाऱ्यांचा विरोधकांच्या पहिल्या गाड्या त्याच्यावरनं धावणार आहे. जे पाण्याची योजना आणतो तेव्हा त्या विरोधकाच्या घरातली महिला पहिली तिथं हंडा घेऊन जाते. आमचं ह्या बोटाला लागतं ह्याच बोटाला फळ येते, तो दुसऱ्याच्या हाताला जात नाहीये. भरतशेठ तुमच्या घरातला माणूस आहे, लक्षात ठेवा.